कोल्हापूरच्या राजकारणाला नवी दिशा देणारी ब्रेकिंग news. ही news सातत्याने सुप्तपणे बरेच दिवस चालली होती, पण आज याला सत्यस्वरूप प्राप्त झाले असून कोल्हापूरचे राजकीय नेते sharang deshmukh साहेब, अभिजित खतकर यांनी पालकमंत्री आबिटकर साहेब व आमदार राजेश क्षीरसागर यांच्या समेत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांची भेट घेतली व शिंदे साहेबांनी आपल्या गोपनीय सूत्रानुसार अशी माहिती मिळालेली आहे की या नेते मंडळींना अशी सूचना केली आहे, काही लागेल ती मदत मी करतो, पण कोल्हापूर महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकलाच पाहिजे, यासाठी रात्रीचा दिवस करा, मला कधीही हाक मारा, मी तुमच्या बरोबर आहे. या वाक्यामुळे आणि या सूचनेमुळे या नेत्यांच्यामध्ये हत्तीचं बळ प्राप्त झालं असून ये जोशाने कामाला लागले आहेत.